नमस्कार, माझे नाव आराध्या महादेव साळवे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये पुस्तक ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप सारे पुस्तक आहेत. कोणत्या नेत्यांचे, कोणत्या कोणत्या शास्त्रज्ञांचे आणि कोणत्या असे कोणत्या गोष्टीचे पुस्तक आहेत. तर मी तिच्यामधून हे पुस्तक घेतलेलं आहे. तर हे पुस्तक खूप छान आहे. या पुस्तकाचे नाव आहे लालबहादूर शास्त्री. या पुस्तकाचे लेखक आहे ज्ञानेश्वर भिवगडे. या पुस्तकामध्ये लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी माहिती आहे. पुण्य काशी या गावापासून पुण्य पावन येथील 7 किलोमीटर असलेल्या मोगलासराई या गावामध्ये लालबहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी झाला. त्यांचे नाव लाल बहादूर ठेवले आणि त्यांच्या आईचे नाव रामदुलारीबाई, रामदुलारी देवी असे होते. त्यांच्या वडिलाचे नाव शारदा प्रसाद असे होते. त्या लालबहादूर शास्त्री यांची मूर्ती खूप तेजस्वी होती आणि म्हणूनच त्यांना लाल बहादूर शास्त्री असे म्हणत. आणि त्यांचे वडील त्यांना जेव्हा ते 2 वर्षाचे होते तेव्हा त्यांना ते सोडून गेले होते. म्हणजेच की ते हे जग सोडून गेले होते. आणि मग त्यांना लिहिणे, वाचण्याची खूप आवडत असे. ते कोणते त्यांना जे पुस्तक मिळाले ते ते आनंदाने आणि वाचत असे. तर त्यांना वाचणं, लिहिणे हे आवडत असे आणि ते खूप मनापासून अभ्यास करत असे. आणि त्यांच्या आईची मुलगी विधवा होती आणि मग ते राम दुलारी देवी ह्या त्यांच्या मुलाला शिकवत असत. आणि लालबहादूर शास्त्री हे लहानपणापासूनच खूप हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना सर्वच सर्वच आवडत असे. ते लिहित असे, मन लावून लिहित असे आणि ते मन लावून त्यांना जे पुस्तक मिळाले, त्यांना कोणी जे पुस्तक दिले ते पुस्तक ते आनंदाने आणि मनाने वाचत असे. त्यांना त्यांना ते पुस्तक खूप आवडले होते. त्यांनी खूप सारे पुस्तक वाचले होते आणि त्यांना 1927मध्ये त्यांचे वय 23 वर्ष झाले आणि त्यांना त्यांच्या गावामध्ये लग्नाचे वय त्यांचे झाले आणि मग त्यांचा विवाह झाला आणि त्यांनी खूप मन लावून अभ्यास केला होता आणि ते खूप जिज्ञासू होते. त्यांना असे वाटत असे की मी गावामधील सर्वात मोठा, जगामधील सर्वात मोठा माणूस होईल आणि ते खूप मन लावून अभ्यास करत असे. वाचन तर खूपच त्यांना आवडत असे. ते लहानपणापासून छान छान पुस्तके वाचत असे आणि त्यांनी काही पुस्तकं लिहिले आहेत. रवींद्रनाथ टागोर या पुस्तकामध्ये रवींद्रनाथ टागोरची सुद्धा माहिती आहे. तर रवींद्रनाथ टागोर यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली होती आणि मग लालबहादूर शास्त्री त्यांना वडील नसल्यामुळे ते त्यांना वडील नव्हते, तरी पण ते त्यांना असे वाटत होते की माझे वडील आहेत आणि त्यांनी असे वाटत होते की मी शिकलो पाहिजे आणि मी मोठा, जगातील सर्वात मोठा माणूस झालो पाहिजे आणि मग ते मन लावून अभ्यास करत असे. आणि त्यांना पुस्तके वाचणे खूप आवडत असे. त्यांची आई त्यांना छान छान पुस्तके देत असे. ती पुस्तके ते खूप मन लावून वाचत असे. दिवस रात्र ते पुस्तक वाचत असे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांना काय बोध मिळाला ते बी ते मन लावून ठेवत असे. धन्यवाद.